तर या ठिकाणी तुम्हाला मी रोप उपटून दाखवत आहे, ह्याची खाली काय अवस्था आहे तर तुम्ही बघू शकता. हे रोप उपटलं सुद्धा गेलं नाही पूर्णपणे. इथं बघा शेतकरी मित्रांनो, पोगा आतमध्ये पूर्णपणे सडून गेलेला आहे ह्याचा जमिनीतनं. इथं नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Farming with Akash या यूट्यूब चॅनलवर. तर ह्याच्या आधी आपण एक व्हिडिओ बनवला होता की बरेच शेतकऱ्यांना ड्रिचिंग संबंधी जरा कन्फ्यूज होतंय. तर आपण एक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आता हे माझा चालूचा प्लॉट आहे. ह्या चालू प्लॉटमध्ये फक्त 50 दिवस कंप्लीट झाले. ते 50 दिवसात तुम्ही रोपाची वाढ बघा. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओत सांगणार आहे की मी प्रॉपर 5-6 ड्रिचिंग काय घेतल्या, पहिल्या कुठली औषध वापरली व त्यामध्ये फवारण्या कुठल्या घेतल्या. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण 26 जानेवारीच्या आसपास रोप लागवड केली. आपण सुरुवातीला बेड सोडून रोप लागवड केलेली आहे या ठिकाणी, कारण बेडवर रोप लावल्यामुळे आपला रिझल्ट चांगला या ठिकाणी जाणवला आहे. तुम्ही बघू शकता रोपाची वाढ आणि पाणी मापात राहतं या ठिकाणी, म्हणजे पाणी जरी जास्त झालं आपलं तरी बेडवरून वर गाळून खाली जातंय. तर आपण पहिली ड्रिचिंगबद्दल तुम्हाला मी इथं सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण पहिली ड्रिचिंग काय केली, मायक्रोरायझा आणि गुळ घेतलं. मायक्रोरायझा गुळ का घेतला आपण, की नवीन नवीन रोप लावलेला वया थोडं मूळ चिटकायला, त्या संबंधी आपण मायक्रोरायझा आणि गुळ दिलं. मग एक 3 दिवस गॅप दिला नंतर आपण पहिल्या ड्रिचिंगला 3च दिवस गॅप दिला आपण. 3 दिवसा गॅप नंतर आपण हुमिक आणि एकोण एकोणीसची ड्रिचिंग घेतली. हुमिक एकोण एकोणीस नवीन मुळ्यांची वाढ होती आणि एकोण एकोणीस जरा रोपाची काळोखी होती आणि हुमिक जरा काय करतं, आपल्या रोपाची मुळ्या वाढवून जरा काळोखी आणायला थोडी मदत करतं, त्यामुळे ही ड्रिचिंग घेतली. आता बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचं काय होतं, शेतकरी काय करतात, आपली दुसरी ड्रिचिंग आहे बुरशीनाशक, त्या ठिकाणी शेतकरी काय करतात, बुरशीनाशक ड्रिचिंग आणि हुमिक ही एकत्र ड्रिचिंग करतात. तर ही थोडी चुकीचं माझ्या तर हिशोबाने पद्धत आहे, कारण काय होतं, आपल्याला रिझल्ट जाणवलाच जाणार नाही, कारण की रोप लहान असतं, त्यात बुरशीनाशक बी टाकणार, हुमिक बी टाकणार, एकोण एकोण टाकणार, बरेच शेतकरी असं करतात. तर ही चुकीची पद्धत आहे, माझ्या तर ह्याने ही चुकीची पद्धत आहे. तर या ठिकाणी बुरशीनाशक जी ड्रिचिंग आहे ती आपली स्पेशल घेतली पाहिजे ती. तर मी बुरशीनाशक ड्रिचिंगमध्ये ब्लो कॉपर घेतलं, त्याबरोबर टेप्टोसायक्लिनच्या पुड्या घेतल्या आणि क्लोरो घेतलं. आता बुरशीनाशक ड्रिचिंग आपल्या प्लॉटला अत्यंत महत्त्वाची घेणं आहे, कारण काय होतं, आपण जर बुरशीनाशक ड्रिचिंग जर नाही घेतली तर आपलं रोप जे आहे ती काय होतं, मर चालू होती रोपाची. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या कुठेही प्लॉटची मर नाही. बुरशीनाशक ड्रिचिंग काय करा, शेतकरी हुकवतात, तर ती ड्रिचिंग आवर्जून घेतली पाहिजे ती. परत ही बुरशीनाशक ड्रिचिंग घेतल्यानंतर तिसरी ड्रिचिंग वाळा गेलं तर तिसरी ड्रिचिंग या प्लॉटवर मी कशाची वापरली, मायक्रोन्यूटन, मॅग्नेशियम आणि युरियाची वापरली. आता मायक्रोन्यूटन आपल्या रोपाची काळोखी म्हणा, वाढ म्हणा, सगळंच घटक मायक्रोन्यूटन जी रोपाला आपल्याला लागणार आहे खाजगी ती पूर्णपणे मिळून जाते. आणि मॅग्नेशियम पानासाठी एक नंबर काम करतं. आणि त्यात आपण थोडासा युरिया वापरलाय, युरियानं जरा काळोखी येते. युरियाचं प्रमाण बी मापात ठेवलं पाहिजे. बरेच शेतकरी काय करतात, युरिया भरपूर प्रमाणात वापरतात, त्यामुळं युरिया जे आपल्या प्लॉटला जेवढी गरज आहे लहानपणी तेवढंच द्यावा असं माझं म्हणणं आहे. आता या ठिकाणी 2 ड्रिचिंग घेत असताना मला एक सगळ्यात मोठी समस्या दिसली आपल्या प्लॉटवर, ती कुठली, तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती भेटेल. जर तुम्ही मधून जर पुढे व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला माहिती भेटणार नाही. या ठिकाणी काय केलं, जरा रोपावर आपल्या टेम्परेचरमुळे थोडंसं जरा आपली रोपं जरा टेम्परेचर सहन होत नव्हतं रोपाला, त्यामुळे थोडंसं मानं टाकल्यावर झाली होती पानं जरा आपली. या ठिकाणी काय केलं मी सुरुवातीला एक सिलिकॉनचा एक स्प्रे ठेवला आपल्या रोपाला. सिलिकॉन काय करतं, आपल्या पूर्णपणे पानावर लेअर तयार करतं, टेम्परेचरपासून आपली सुटका करतं. सिलिकॉनचा स्प्रे घेतला की नंतर मी काय केलं, आपली जी आहे ती चौथी ड्रिचिंग, चौथ्या ड्रिचिंगमध्ये मी कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन वापरलं. का वापरलं? कारण आपल्याला थोडा जे आपला ही पोगा जी आहे आपल्या केळीचा थोडासा अडकल्यानं वाटला होता जरा कुठं कुठं, पोग्याला आणि जरा वाढीला बी जरा थोडंसं कमतरता वाटत होती, त्यामुळे आपण कॅल्शियम दिलं. कॅल्शियम बोरॉन काय करतं, पान थोडंसं आपलं चांगलं मोठं काढायला मदत करतं. पोगा जर अडकत असला आपल्या प्लॉटचा तर पोगा होत नाही. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचं काय होतं, आता आपल्या प्लॉटमध्ये इथं तुम्हाला दाखवायला रोपच नाही कुठं. या ठिकाणी बघा तुम्ही, आपल्यात म्हणजे पुंगळी तयार होती. ही जी पुंगळी आहे ह्याच्यापेक्षा अशी अशी कडक पुंगळी तयार होती, पोगा निष्ठतच नाही. ही आता इथं बघू शकता, ही पोगा निष्ठत आहे आपला, इथं कडक अशी पुंगळी तयार होती, ती पोगा निष्ठतच नाही. तसं ठिकाणी बऱ्याच ठिकाणी होती. कॅल्शियम बोरॉन शेतकरी ड्रिचिंग घेतच नाही, तर कॅल्शियम बोरॉन आणि मायक्रोटन ही केळीला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. कॅल्शियम बोरॉनची ड्रिचिंग घेतली पाहिजे ती. आता चौथी ड्रिचिंग झाली की परत नंतर काय झालं, जर आपल्या प्लॉटवर जर मला चिलटं दिसायला लागली कुठं कुठं, पांढरी माशी गोंगान जर तयार झालं, मग या संबंधित मी काय केलं, एक फवारणी घेतली. आपण एक कीटकनाशक घेतलेलं आहे थ्रिप्सबद्दल. आणि कीटकनाशक आपण तुम्ही कुठली वापरू शकता, टाटा मेडा वापरू शकता किंवा टाटा माणिक घेऊ शकता, भरपूर कीटकनाशक आहेत. आपण त्याच्यासोबत साफ पावडर वापरलेली आहे. साफ पावडर काय होतं, जर आपल्या प्लॉटवर करप्या असला तर ती करप्या वगैरे आपल्या प्लॉटवर दिसून येत नाही, आणि त्यामुळे आपण एक बुरशीनाशक पावडर आणि थ्रिप्सबद्दल एक कीटकनाशक घेतलेलं आहे. आणि ती ड्रिच झाली घेतल्यानंतर फवारा, हे आपण फवाऱ्याचा गॅप जी ठेवला आहे ती 4 ते 5 दिवसात ठेवला आहे. नंतर काय केलं म्या, एक आपली पाचवी जी ड्रिचिंग आहे ती पाचवी ड्रिचिंग घेतलेली आहे. पाचव्या ड्रिचिंगमध्ये मी काय केलं, 12-61 वापरलं. 12-61 आणि मॅग्नेशियम. 12-61चं का वापरलं, कारण 12-61ची आपल्या प्लॉटला भरपूर गरज असते. 12-61मध्ये फॉस्फरस जास्त प्रमाण असतं, त्यामुळे रोपाची कांडी आपली व्हायला थोडी मदत होती. आणि मॅग्नेशियम तर काय तुम्हाला मी आधी सांगितलेलं आहे, आपल्या काळोखीसाठी आणि थोडं पान मोठं निघायसाठी मॅग्नेशियमचा उपयोग असतो. नंतर काय झालं, आपल्याला प्लॉटवर जरा एक वरतून एक ह्याची फवारणी घ्यायची होती मायक्रोटनची. आपण वरून एक मायक्रोटनची फवारणी घेतली, जरा पान मायक्रोटन जरा थोडं आपलं मोठं निघायला मदत होती. तर काय झालं, परत आपण नंतर या ठिकाणी एक स्लरी बनवली. आता स्लरी जरी जर टॉपचा येतं, जी शेतकरी स्लरी वापरता येतं त्यांना त्याचा रिझल्ट माहीत येतं. माझ्या प्लॉटला ऊस असो, केळी असो, शेवगा असो, प्रत्येकाला मी स्लरी कमीत कमी 20 दिवसातून सोडत असतो. आता स्लरी कशी बनवली पाहिजे ती, तर स्लरीसाठी देशी गाय सगळ्यात महत्त्वाचे त्यात उदाहरण आहे, कारण देशी गायचं शेण आणि मुतारी ही एक नंबर आहे. आता स्लरीसाठी या ठिकाणी मला बी एखाद्या देशी गायचं शेण आणि मुतारी मिळत नाही तर मी बी ॲडजस्ट करून घेतो कधी कधी, पण तुम्ही जर मिळत असेल तर देशी गायचं शेण आणि मुतारी वापरू शकता. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, शेण, मुतारी, बेसन आणि गूळ ही 4 गोष्टी काय करायच्या आपल्याला एका बॅलरमध्ये भिजाय घालायचे टाकायचे त्या. ही कमीत कमी आपल्याला 7 दिवस भिजाय टाकायचे. आणि ही काय करायचं भिजाय टाकल्यानंतर शेतकरी मित्रांनो, ही आपण तुम्ही सकाळ संध्याकाळ त्याला हलवलं पाहिजे, तर थोडं मिक्सिंग करून घेतलं पाहिजे. तर तुम्ही मिक्स जर नाही केलं ते आतमध्ये पूर्णपणे आपल्या बॅक्टेरिया येते, ते मिक्स होणार नाही. ते कमीत कमी 7 दिवस भिजाय टाकायचं. 7 दिवस जर भिजाय टाकलं आणि 7 दिवसानंतर जर तुम्ही प्लॉटला सोडाय घेतलं तर त्याचा रिझल्ट तुम्हाला एक नंबर येणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला मी आता आपल्या जवळजवळ केळीला 50 दिवस कंप्लीट झाले ते. नंतर काय आपण 7 ड्रिचिंग झाले, आपण जैविक ड्रिचिंग घेतलेली आहे. त्या ड्रिचिंग नंतर बऱ्याच शेतकऱ्यांचं काय होतं या ठिकाणी व्हायरस दिसून येतो कुठं कुठं. आता आपल्या प्लॉटवर बी एक झाड आहे इथं व्हायरसचं, तर तुम्हाला मी त्या झाडापर्यंत सांगणार आहे कसं काय व्हायरस आला. आणि आपल्या प्लॉटवर इथं साधारणतः एक 2 ते 4 व्हायरस झाड आहे ती तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ स्किप करू नका. परत तुम्हाला सांगतो व्हायरस जी आहे ती शेतकरी मित्रांनो कसं तयार होतो. व्हायरस आपण काय करतो, शेतकरी लक्ष देत नाही, पांढरी माशी परत गोंगाण आपल्या प्लॉटवर येतं आणि आपण काय करतो त्याकडे दुर्लक्ष करतो. शेतकरी काय करतो, आपला बारकाईनं लक्ष जात नाही. तर बारकाईनं जर बघितलं तर आपल्या रोपावर तुम्हाला पांढरी माशी बसलेली दिसणार, पांढरी माशीचा अटॅक दिसणार, गोंगाण दिसणार. हे काय करतं आपलं रोप जे आहे ते व्हायरसला बळी बळी करतं. तर या ठिकाणी या तुम्हाला मी एक रोप दावत आहे. आपलं व्हायरसचं एक इथं रोप आहे. व्हायरसच्या रोपानंतर पानाचा कलर कसा चेंज होतो या ठिकाणी तुम्ही बघा. प्लॉटवर आपले एक व्हायरसचं रोप आहे. आता इथं तुम्ही बघू शकता ह्याची पानं चेंज झाली, ती पानं काय चेंज झाली ती तुम्हाला सांगतो. आता तुम्ही ही रोप बघा, ह्या रोपाचं पान कसं आहे, मोठं आहे आणि मोरलं पान मोठं निघणार. तसं ह्या रोपाचं काय झालंय बघा, आता ही पान मोठं होतं, ही पान काय झालं बारीक पान निघत गेलं. ह्याच्यावर बघा तुम्ही आता कर तुम्हाला जरा थोडं रेगा रेगा दिसायला लागले ते, प्रत्येक पानावर रेगा रेगा दिसते तुम्हाला. आता ह्या बी पानावर रेगा रेगा तयार चालू होते ते. आणि ही वरलं जी पान आहे ती तुमचं बी आहे ती परत व्हायरसचं निघणार, म्हणजे बारीक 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 पान होत जाणार. आणि जी पान आहे ती ही मक्कापेक्षा बारीक होत जाणार जर तुम्ही जर लक्ष नाही दिलं. हे आता चालूला एक 20 ते 30% व्हायरस झालेला आहे, म्हणजे ही थोडाफार कंट्रोल होऊ शकतो. आता थ्रिप्सचं कंट्रोल केलं की नाही पूर्णपणे झाड 50% जर पुढं जर गेलं तर मग ती कंट्रोल होत नाही. जर आपण थोडं कमी आपलं तेव्हाच आपण त्याच्या फवारणी घेतल्या पाहिजे त्या, म्हणजे आपण व्हायरस यायच्या आधी थ्रिप्सचं कंट्रोल केलं पाहिजे, तर पांढरी म्हशी कंट्रोल केले पाहिजे, तर व्हायरस आपल्या प्लॉटवर येणार नाही. तर या ठिकाणी अजून एक समस्या आहे, सगळ्या शेतकऱ्यांचा मला काय कॉल SMS येत होतं की पोगासड म्हणजे काय, पोगासड का होती. तर शेतकरी मित्रांनो पोगासड तुम्हाला काय होतं, आपल्याच चुकीमुळे सुद्धा कधी कधी पोगासड होती. बऱ्याच ठिकाणी काय होतं, नर्सरीत रोपं येते ती आपण हार्वेस्टिंग करून घेतलं की काय करतो रोपं आपण शेतकऱ्याने पहिल्यांदा रोपं जी आहे ती ऊन सावली ठेवली पाहिजे. ती ऊन म्हणजे त्याच्यावर थोडंसं ऊन पडलं पाहिजे.
नर्सरीत कसं असतं, टेम्परेचर मापात असतं, बरोबर आहे का? आणि आपल्या इथं कसं असतं, ऊन असतं. आपल्या रानात जर आपण डायरेक्ट लावा घेतलं तर ते पानाला टेम्परेचर सहन होत नाही. तर शेतकऱ्याने पहिल्यांदा रोपं आणली आणली ती काय करायला पाहिजे, ती सावली आणि ऊन अशा दोन प्रकारात ठेवली पाहिजे ती. म्हणजे 12पर्यंत त्याच्या ऊन पडलं पाहिजे तर, आणि तिथून पुढे त्याच्या सावली पडली पाहिजे ती. असं जर तुम्ही केलं तर तुमची म्हणजे टेम्परेचरपासून रोपाची 100% सुटका होणार आहे. कारण त्या रोपांना टेम्परेचर आधी सहन करायची क्षमता वाढलेली असते. ती रानात जर लावली तर मर होणार नाही. आणि तुम्हाला आता पोगासडबद्दल सांगणार आहे, आता व्हिडिओ बघा आपला शेवटपर्यंत. पोगासड का झाली आणि कसं काय झाली? आपल्या ऊसाचं रान असतं बरेच शेतकऱ्यांच्या ऊसाच्या रानात आपली मेहनत बी पूर्णपणे होत नाही. ऊसा रानात बुरशी सगळ्या पहिल्यांदा अटॅक करते. तुम्ही बऱ्याच वेळा बघत असाल, आपण जर ऊस तुटून गेला तर त्या कांड्या ज्या असते त्या ऊसाच्या आपल्या त्या ठिकाणी बुरशी तयार होती. खालून दिसतं तुम्हाला कांड्याकडनं बुरशी तयार होती. मग या ठिकाणी काय केलं पाहिजे, पहिल्यांदा रानाची मेहनत व्यवस्थित केली पाहिजे. मेहनत झाली आणि परत काय करायचं, पोगासड कशी वळखायची शेतकऱ्यांना समजत नाही. तर पोगासड तुम्हाला कशी वळखायची, तर शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवर इथं आता आपण मेहनत भरपूर केली होती, आपलं ऊसाचं क्षेत्र होतं, आपण ह्या 2-3 नांगरटी केल्या होत्या. पण आता आपण काय एवढं काही नाही, सगळ्या प्लॉटवर येऊ शकतो व्हायरस. असं कोणी नाही शेतकरी की त्याच्या प्लॉटवर व्हायरस एक रोप येत नाही किंवा पोगासडचं एक पण रोप येत नाही. सगळ्या शेतकऱ्यांच्यात व्हायरस पोगासडची थोडीफार रोप येतात. तसं आपल्या प्लॉटवर आतापर्यंत 1, 2, 3 पोगासडची रोपं सापडली ती, भेटली ती आणि व्हायरसची भेटली ती. तर इथं मी पोगासडाचं तुम्हाला रोप उपटून दाखवतो. आता हे जर तुम्ही बघा पूर्णपणे ही मला रोप आधीच ओळखून आलं होतं. मागल्या 8 दिवसाच्या आधी ह्याची पानं खाली जळायला चालू झाली आणि ह्याची मुळी बंद पडली होती. तर या ठिकाणी तुम्हाला मी रोपटं उपटून दाखवत आहे, ह्याची खाली काय अवस्था आहे तर तुम्ही बघू शकता. हे रोप उपटलं सुद्धा गेलं नाही पूर्णपणे. इथं बघा शेतकरी मित्रांनो, पोगा आतमध्ये पूर्णपणे सडून गेलेला आहे ह्याचा जमिनीतनं. इथं बघा तुम्ही आता तुम्हाला तरी पण मी इथं उपटून दाखवतो ह्याची खाल्ली स्टेप काय आहे तुम्हाला मुळ्यांची दाखवतो. आता पूर्णपणे ह्याचं पोगासड 100% पोगासड झालं. ह्याला काय आता तुम्ही ह्याच्यावर काय सुद्धा इलाज नाही. एकदा पोगासड यायच्या आधी इलाज केलेलं ठीक आहे. तर खालनं बुरशी कंट्रोल केली. आता हे तुम्ही या ठिकाणी बघा पूर्णपणे मुळे ज्या आहेत त्या, हे बघा इथे या मुळी तुम्हाला दाखवत आहे, मुळी काळी पडली. ह्याच्या पूर्णपणे म्हणजे रोपाची क्षमता जी आहे खाजगी उचलायची ती पूर्णपणे बंद पडलेली आहे. रोप पूर्णपणे आपलं पोगासड झालेली आहे या ठिकाणी. तर आपण बी बुरशीनाशक सोडलं होतं, पण काय काय ठिकाणी काय होतं, जास्त प्रमाणात बुरशी असल्यामुळं कंट्रोल होत नाही. तर अशा टायमाला आधी शेतकऱ्यानं काय केलं पाहिजे, तर शेतकऱ्यानं पहिल्यांदा रानाची मेहनत, ऊसाचं क्षेत्र असलं तर रानाची मेहनत जर चांगली केली म्हणजे रानातनं पूर्णपणे आपली पहिली जी ऊसाची जी बुरशी असेल ती जर पूर्णपणे जर मिली, आपली नांगरटे जर केल्या तर परत नंतर अडचण येत नाही. तर बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं, पाचूट ठेवलं जातं. शेतकऱ्यांचा संबंध म्हणजे असं पाचूट ही सगळ्या पिकासाठी चांगलं असतं, पण इथं केळी पिकासाठी घातक ठरणार आहे पाचूट. का घातक ठरणार आहे? कारण काय होतं, केळी पिकात जर पाचूट काढला आपण पूर्णपणे मिक्स होत नाही शेतकरी मित्रांनो. त्याला मिक्स करायला कमीत कमी 2 ते 3 महिने सापडलं पाहिजे, तर तसं मिक्स होत नाही. तर आपण शेतकऱ्यांना काय सवय लागली, आपण काय करतो शेतकरी सगळी, की आता माझं बी तसंच झालेलं बरं का, म्हणून तुम्हाला सांगतो. माझं बी एक वेळेस एका प्लॉटला तसंच झालं होतं. मी बी पाचूट कुठे केलं होतं, पाचूट कुठे केल्यानंतर मी बी थोडी मेहनत केली नाही, थोडं रान तापवलं नव्हतं. हे सगळं अनुभवातून बोलतोय मी. माझ्या एका प्लॉटला काय झालं, म्हणजे आपण जी पाचट काढतोय ती पाचट लगेच कुजलं जात नाही. ती पाचट कुजलं जात नाही, त्यामुळे कडे बुरशी लगेच अटॅक करते. पाचटाकडनं बुरशी तयार होते. तर पाचूट ही प्रत्येक गोष्टीसाठी चांगलं आहे कुजवलेलं, पण केळीसाठी थोडं घातक ठरतं. जर तुम्ही कुजवलं व्यवस्थित तर ते केळीसाठी घातक ठरणार नाही. त्याला 3 ते 4 महिने तुम्हाला बरोबर ते आपलं त्याच्यात खत होऊन द्यावं लागणार, बरोबर नांगरटी करून फणून ही एवढं जर तुम्ही केलं तर त्याचा रिझल्ट बसला जातो. आजची जर केळी पिकाविषयी माहिती तुम्हाला आवडली असेल तर मी केळी पिकाविषयी अजून व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करतो. भरपूर शेतकऱ्यांना अजून रोगाविषयी माहीत नाही, तर मी इथून पुढे ड्रीपमधनं काय फर्टिलायझर खत दिलं पाहिजे, तर आता आपलं पूर्णपणे जे ड्रिचिंग झाले आहे त्यानंतर आपण ड्रीपमधून काय खत दिलं पाहिजे त्यासंबंधी व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ आपला कुठल्याही पिकासंबंधी अपलोड झाला तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माहिती भेटेल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.